नेमकं बिग प्लेयर्स काय करत आहेत, आता बिग प्लेयर्स बाईंग करतायत की बिग प्लेयर्स सेलिंग करतायत हे आपल्याला समजतं. आणि हे समजलं ना की मार्केटमध्ये आपण आपले डिसिजन नेमकं आज बाईंग करायचं का सेलिंग करायचं हे घेऊ शकतो आणि तेच तुमचं 50% कन्फ्युजन मार्केटमध्ये संपून जातं. जर मंडळी जर तुम्ही option trading करत असाल ना तर option trading मधील एक जी कन्सेप्ट आहे ती तुम्हाला नक्कीच माहित असायला पाहिजे, जी गोष्ट आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितलेली नाही आणि आज मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे आणि ती पण अशा पद्धतीने सांगणार आहे की तुम्हाला ती गोष्ट जर समजली तर नक्कीच option trading मध्ये तुमच्या लाईफमध्ये खूप जास्त इम्पॅक्ट होऊ शकतो आणि तुमची option trading ह्या लेवलपासून या लेवलपर्यंत नक्कीच जाऊ शकते. तर ही गोष्ट काय आहे? ही गोष्ट आहे option chain. तर option chain ही कन्सेप्ट option trading मध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, जे की मी माझ्या लाईफमध्ये स्वतः फील केलंय की सुरुवातीला मी काय करायचो, option trading करायचो. अशा वेळेस मी चार्टवरती बाईंग किंवा सेलिंग करायचो, पण ऍक्च्युअली मार्केटमध्ये जे बिग प्लेयर्स आहेत, जे मोठा मनी म्हणतो ना आपण की ज्याला म्हणतो बिग प्लेयर्स, तर असे लोक जे असतात ना यांच्या पोझिशन आपल्याला नेमकं मार्केटमध्ये पॉझिटिव्ह साईडला आहे की मार्केटला वरती घेऊन जाणार आहेत की मार्केटला खाली घेऊन जाणार आहेत हे आपल्याला प्रथमतः समजत नाही. मग हे समजण्यासाठी आपण ऑप्शन चेनचा आधार घेत असतो आणि या ऑप्शन चेनचा जो डाटा असतो ना याच्यावरती आपल्याला सहजपणे समजतं की मार्केटमध्ये ह्या बिग प्लेयर्सने नेमकं बाईंग केलं आहे की सेलिंग केलं आहे. आणि जर ते लोक बाईंग करत असतील तर आपणही मार्केटमध्ये बाईंग करणार, ते लोक जर सेलिंग करत असतील तर आपणही मार्केटमध्ये सेलिंग करणार. सिम्पली एवढं जर लॉजिक समजलं ना तर option chain समजणं खूप अवघड नाहीये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट समजून घेऊया. तर म्हणजे मार्केटमध्ये जे आपल्यासारखे जे स्मॉल स्मॉल इन्व्हेस्टर असतात जसं की मी, आपण काय येतं तर रिटेल ट्रेडर आहे. रिटेल म्हणजे कोणते की जे सर्वसामान्य लोक आहेत ज्यांचा मार्केटमध्ये खूप जास्त पैसा नाहीये, ज्यांचा पैसा हा 1 लाखापेक्षा कमी आहे, असे लोक असतात ना त्यांना आपण रिटेल ट्रेडर म्हणतो. आणि असे लोक जे मार्केटमध्ये पैसा लावतात ना यांचा पैसा असा लिमिटेड असतो, म्हणजे त्यांना जरी लॉस झाला तरी थोडा नॉर्मल लॉस होत असतो. पण मार्केटमध्ये जो बिग प्लेयर्स असतो यांचा पैसा हा खूप जास्त मोठा असतो. आता तुम्ही विचार करा, एखादा इन्स्टिट्यूट आहे की मोठा पैसा लोकांचा समजा म्युच्युअल फंड आहे आणि त्यांचा खूप जास्त मोठा पैसा आहे आणि तो पैसा कोण हँडल करतोय तर बिग प्लेयर्स हँडल करतात. आणि तो पैसा जेव्हा मार्केटमध्ये येतो ना अशा वेळेस हा बिग मनी असल्यामुळे ह्याच्यावर रिस्क मोठी असते. अशा वेळेस शक्यतो जे बिग प्लेयर्स असतात ना यांची रिस्क मोठी असते तर त्यांची जिंकण्याची प्रॉबिलिटी मार्केटमध्ये मोठी असते. त्यांची एकच पोझिशन तुमच्या संपूर्ण पोझिशनला एकाच झटक्यात वरती किंवा खाली मार्केटला फिरवू शकते. त्यामुळे हे बिग प्लेयर्स मार्केटमध्ये शक्यतो मोठा लॉस कधीच करत नाहीत. बिग प्लेयर्स मार्केटमध्ये काय करतात तर option trading करतात. बिग प्लेयर्स कधीही ऑप्शन बाईंग करच्या नादी लागत नाहीत. बिग प्लेयर्स ऑप्शन सेलिंगकडे पाहतात. तर ऑप्शन सेलिंगकडे का पाहतात याचं सिम्पली रिझन असं असतं की मार्केटमध्ये मार्केट एका लिमिट पर्यंत एका प्राइस पर्यंत पोहोचू शकतं, पण मार्केटमध्ये असं नाही की एका दिवशी 1000 पॉईंटने मार्केटवर चढलं 1000 पॉईंटने खाली पडलं, असं कधीच होत नाही. मार्केट नॉर्मली जास्तीत जास्त टाइम हे साईडवेज राहत असतं आणि नॉर्मली काही दिवस खाली आणि काही दिवस वरती जात असतं. तर जेव्हा मार्केट साईडवेज असतं ना खूप जास्तीत जास्त काळात म्हणजे जवळपास 70% काळात मार्केट जेव्हा साईडवेज असताना अशा वेळेस मार्केटमध्ये ऑप्शन जो सेलर असतो तो मार्केटमध्ये हा पैसा कमवत असतो, जो की आपण म्हणतो बिग प्लेयर्स कमवत असतो. आणि मार्केटमध्ये 30% टाइम्स जेव्हा मार्केट खालीवर होत असताना अशा वेळेस ऑप्शन बायर्स पैसा कमवतो, पण ऑप्शन बायर्स नॉर्मली 90% टाइम्स पैसा लूज करतो. त्याचं सिम्पली रिझन असं असतं की मार्केटमध्ये 70% टाइम्स जेव्हा मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचीच नसते अशा वेळेस ऑप्शन बायर्स जे असतात आपल्यासारखे ते ट्रेडिंग करतात आणि इथेच मार्केटमध्ये ऑप्शन बायर हा फसला जातो. तर ही गोष्ट आहे आणि ही गोष्ट तुम्हाला जर आयडेंटिफाय करायची की बिग प्लेयर्स नेमकं मार्केटमध्ये काय वाटते तर तुम्हाला option chain समजून घेणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन चेनच्या डाटावरून आपण सहजपणे change in open interest, open इंटरेस्टवरून सहजपणे मार्केट नेमकं बिग प्लेयर्स काय करत आहेत, आता बिग प्लेयर्स बाईंग करतायत की बिग प्लेयर्स सेलिंग करतायत हे आपल्याला समजतं. आणि हे समजलं ना की मार्केटमध्ये आपण आपले डिसिजन नेमकं आज बाईंग करायचं का सेलिंग करायचं हे घेऊ शकतो आणि तेच तुमचं 50% कन्फ्युजन मार्केटमध्ये संपून जाते. जर तुम्हाला option chain समजून घ्यायचे असेल आणि ऑप्शन चेनच्या मदतीने तर मार्केटमध्ये ट्रेडिंग करायचं असेल ना तर नक्कीच मला कमेंट करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऑप्शन चेनमध्ये डिटेलमध्ये स्मॉल स्मॉल गोष्टी आपण शिकूया.